Audio Jungle.
पी आर पाटील दादा यांचे कुरळप गावासाठी मोलाचे योगदान. जयंत पाटील. राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील यांनी स्वतःची जमीन कुरळप पोलीस ठाण्याच्या उभारणीस देत गावात पोलीस ठाणे खेचून आणले. यासह गावात इतर सोयी सुविधा आणण्यासाठी स्वतः प्रयत्न केल्याने कुरळप गाव सर्व व्यवस्था असणारे गाव म्हणून सर्वत्र परिचित झाले. जर पी आर पाटील यांनी वेळोवेळी गावाच्या विकासासाठी अनेक सुविधा गावात आणल्या नसत्या तर त्या सर्व सुविधा इतर गावांना गेल्या असत्या. पी आर पाटील यांच्या असणारे मागील तीस ते चाळीस वर्षात गावाला बरेच काही मिळाले. त्यामुळे गावच्या विकासात श्री पाटील यांचे मोलाचे योगदान आहे, असे मत माजी मंत्री जयंत पाटील यांनी व्यक्त केले. कुरळप तालुका वाळवा येथे पी आर पाटील दादा फाउंडेशन कुरळपच्या माध्यमातून हळदी कुंकू व होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्य सहकारी साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील, राजाराम बापू पाटील दूध संघाचे माजी संचालक विलासराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संजीव पाटील, राजाराम बापू पाटील साखर कारखाना संचालक दीपक पाटील, युवा नेते रणजित पाटील, सुभाष पाटील, सतीश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जयंत पाटील म्हणाले, गावात पाटील यांच्या नेतृत्वाखाली पाण्याची सोय झाल्याने सर्व जमीन जलसिंचनाखाली आली. स्वतःची जमीन देऊन पाटील यांनी गाव प्रगतीपथावर नेले. गावच्या विकासात पाटील यांचे न विसरता येण्यासारखे योगदान आहे. ग्रामदैवत हनुमान देवाच्या मंदिरासाठी मोठ्या प्रमाणात पैसा उभारला. परिसरात फिरून त्यांनी देणग्या गोळा केल्या. त्यातून दहा वीस खेड्यात नसेल असे सुंदर असे हनुमान मंदिर बांधले. यावेळी जयंत पाटील यांच्या हस्ते कुरळप व परिसरातील यशस्वी महिला नवउद्योजिका विमल देवकर, अश्विनी पाटील, मोहिनी पाटील व वर्षाराणी धनवडे यांच्यासह कार्यकारी संचालकपदी निवड झालेले सचिन पाटील व ऊसभूषण पुरस्कार प्राप्त शिवाजी देवकर यांचा सत्कार करण्यात आला. निवेदक निलेश बापत यांचा खेळपैठणीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा महिला अध्यक्षा सुष्मिता जाधव, डॉक्टर शिमोनी नाईक, सुजाता चिवटे, ज्योत्स्ना पाटील, मनीषा पाटील, गिरिजा पाटील आदी उपस्थित होत्या.
अनेक वर्ष या गावाचा विकास पाहिलेला आहे. पी आर दादांच्या नेतृत्वाखाली आपल्या या सगळ्या भागात सगळ्यात आदर्श गाव, पोलीस स्टेशन पासून सगळ्या व्यवस्था असणारं गाव हे पी आर दादांनी उभं केलेलं आहे. या गावामध्ये पोलीस स्टेशन खेचून आणायचं असेल तर स्वतःची जागा पी आर दादांनी दिलेली आहे. या गावातल्या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या पी आर दादा होते म्हणून या गावात आल्या, नाहीतर त्या शेजारच्या कुठल्या तरी गावात गेल्या असत्या. आणि म्हणून पी आर दादांच्या असण्याने या गावाला मागच्या तीस चाळीस वर्षात बरंच काही मिळालं, प्रगतीपथावर गाव आलं. या गावातली जवळपास सगळी जमीन जलसिंचनाखाली पी आर दादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळ्यांनी आणली.
गावात पैसे खेळायला लागले आणि आपल्या संसाराला जास्त अधिक गती देण्याचं काम हे पी आर दादांच्या या गावातल्या संघटनेने आणि पी आर दादांनी केलं. आज आपल्या सर्वांचा तोच आशीर्वाद पी आर दादांच्या मागे राहील हा माझा विश्वास आहे. या गावात एकेकाळी प्रचंड मोठ्या प्रमाणात म्हणजे गावाचा हनुमानाचं मंदिर बांधायचं असेल तरी तुम्ही गावाने स्वतःच्या खिशातून योगदान दिलं. पी आर दादांनी भागात फिरून माणसांच्याकडून देणग्या गोळा केल्या आणि एक अतिशय आदर्श हनुमानाचं मंदिर, मारुतीचं मंदिर, जे दहावीस गावात पाच पन्नास गावात दुसरीकडे एवढं मोठं नाही, एवढं सुंदर मंदिर गावात तुमच्यासाठी आपल्या सगळ्यांच्यासाठी उभं केलं. आणि म्हणून पी आर दादांचं योगदान या गावात फार मोठं आहे, याची जाणीव आपणा सर्वांना कायमची राहील असा मला विश्वास आहे.